मागा सारखा मागा सारखा.
मागासाठी काय व्यवस्था आहे?
हटा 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 हटा.
आता काय होतो तर वैरिष्ठ होतो, समाजाच्या दुःखितांचा तो कल्याणी होतो आणि म्हणून रमाचा
पायदा पायदा.
त्या दिवशी रमाई स्वतःच्या हाताने स्वयंपाक करते, लेकरांना वाढवून देते. तिचे हात खोटे असतात, परंतु तिचं मन तिचं तुपासारखं मन होतं. दुसऱ्याला देण्यामध्ये जो आनंद असतो, तो आनंद किती महान असतो, ते रमाईच्या जगण्यातून आपल्याला शिकण्यासारखं आहे.
चला मावशी.
रमाईच्या जीवनामध्ये असे अनेक प्रसंग आहेत की रमाईने आपल्या मनाची उदारता दाखवून दिली आहे. रमाईने ते दुःखाचे क्षण हसत दिलेले आहे. रमाई कधीही दुःखाला घाबरली नाही आणि रमाईने कधीही त्या दुःखाची प्रचिती देखील केलेली नाही. असं आपल्याला
पैसे थोडं बाहेर.
सांगता येतं. असाच एक हृदयस्पर्शी प्रसंग आपल्याला दिसून येतो की रमाई ही किती महान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किती महान आहे. एखादा माणूस असा जीवन जगू शकतो का त्याची प्रचिती आपल्याला. एकोणीसशे सव्वीस मध्ये राजरत्नाचा जेव्हा मृत्यू होतो तेव्हा डॉक्टर सांगतात बाबासाहेबांना की रमाईची प्रकृती अत्यंत नाजूक आहे, तुम्ही रमाईची काळजी घ्या आणि रमाई आता गर्भार राहू नये याची दक्षता घेण्याची खऱ्या अर्थानं तुम्ही काळजी. बाबासाहेब काय करतात? एकोणीसशे चौतीस पासून व्रतस्थ जीवन जगताना आपल्याला बाबासाहेब, त्यांचं त्यांच्या पत्नीवर प्रचंड प्रेम असते,
तथागत भगवान गौतम.
प्रचंड प्रिय असते त्यांना रामू, आणि म्हणून त्या रामूसाठी मी व्रतस्थ जगलं पाहिजे. समाजासाठी मी वैराग्यपूर्ण जीवन जगले पाहिजे याची प्रतिज्ञा घेणारा महामानव म्हणजे आमचे डॉक्टर बाबासाहेब. फार असामान्य व्यक्तिमत्व म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं समाजाला महत्व आहे. सामाजिक कार्य याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं व्यक्तिमत्व वेगळं आहे, पण कुटुंबाच्या कुटुंबाच्या पातळीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किती महान होते याची प्रचिती आपल्याला येते.
एकदम पैसे काढू घेतीन काढून हे पाहिजे ना मांग. अभि मांग मांग हे काय.
रमाईला या सगळ्या जीवनाच्या
दोन मिनिट उभे राहा लवकर. दोन मिनिटं वानखडे नाही, समोर या.
हा.
आई बाजूने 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 वा, संघ येऊन राहिला तिकडे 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 बाजूने इकडे.
होती ती पक्षाच्या बदलावर
या साईडला.
Hello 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 hello.
फुलं द्या. चला मागे, चला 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 चला
Buddham शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
चला पुढे बंतीजी, पुढे चला, इथं बसा.
सुपटिपन्नो भगवतो सावक संघो, सुपटिपन्नो भगवतो सावक संघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो,
बंतीजी बंतीजी इथं बसा. चला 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 एका लाईन मध्ये, एका लाईन मध्ये चला. तुम्ही बंतीजी तुम्ही या लाईन मध्ये, लाईन बंतीजी लाईन पा, लाईन लाईन पा ना बंतीजी, लाईन पा, लाईन.
Buddham शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
चला चला बंतीजी. इकडे बाणा लाईव्ह चालू आहे बाबा.
अरे गाणं टाकलं काय?
हो
कृपया श्रावक संघाच्या पुढे उभं राहू नका, थोडं साईडला उभा राहा, जेणेकरून श्रावक संघाला वंदन करता येईल.
झाले.
आई आई तिकडे बाजून चला.
सर्व व्हॉलेंटियर जे आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी या साईडला उपासिकांना थोडं काही काळापुरतं थांबवायचं आहे. रेणुजी, या उपासिकांना तिथं थांबून ठेवा, म्हणजे यांचं वंदन झालं पाहिजे. The great Ashoka सेनेच्या माध्यमातून दरवर्षी भव्य सामने शिबिराचं आयोजन होत असते आणि या शिबिराचा हा तिसरा दिवस आहे. माता रमाईंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा श्रावक संघ आपल्या अशोक वाटिका इथे आलेला आहे. मा
बोधिसत्व विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाईचा, माता रमाईचा, माता रमाईचा.
भदंत धम्मरक्षितजी महा थेरो आग्रा ला यांचं वास्तव्य आहे आणि तिथून या श्रावक संघाला प्रशिक्षण देण्यासाठी खास विशेष ते आलेले आहेत. भंते नागज्योतीजी हे पण परभणीवरून आपल्या इथं उपस्थित झालेले आहे दहा दिवस प्रशिक्षण देण्यासाठी. माता रमाईंचा त्यागमूर्ती माता रमाईंचा आणि भदंत भंते प्रज्ञा रत्नजी पण धम्मगिरी परभणीवरून या श्रावक संघाला प्रशिक्षण देण्यासाठी आहेत. तरी माता रमाईचे आपल्यावर जे उपकार आहेत ते आपण कितीही जन्म घेतले तरी फेडू शकत नाही. तर हा जो श्रावक संघ आहे या श्रावक संघाचा इथं आगमन झालेलं आहे. माता रमाई प्रती एक कृतज्ञता भाव व्यक्त करण्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत. तरी आपण सर्वांनी आपल्यासाठी ज्या ज्या महापुरुषांनी त्याग समर्पण केलं त्या त्यागाची जाणीव ठेवून, त्यांच्या कार्याची जाणीव ठेवून आपण त्यांना स्मरण केलं पाहिजे आणि हे स्मरणच लक्षात ठेवून माता रमाईंप्रती हा श्रावक संघ इथे उपस्थित झालेला आहे. माणूस कर्तृत्वाने किती मोठा होतो. भगवान गौतम बुद्धाच्या संघाला सर्व शरण येतात आणि तो संघ या महापुरुषाचा जय जयकार करतो, तर यांचं चरित्र, व्यक्तिमत्व आणि शील किती प्रबळ असेल हे आपल्याला माहिती आहे. म्हणून माता रमाईंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणं हे आमचं कर्तव्य होतं. म्हणून आम्ही आज खूप महत्वाचं जे काही कार्य आहे ते थांबवून, म्हणजे प्रशिक्षण थांबवून माता रमाई प्रती हे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी इथं उपस्थित झालेला आहोत. तरी मी भंतेंना विनंती करतो की त्यांनी सर्वांना आशीर्वाद देऊन माता रमाईच्या जयंतीनिमित्त सर्वांना आशीर्वाद द्यावा आणि या पुढील कार्यक्रमाला सुरुवात करा.
भवतु सब्बमङ्गलं रक्षन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुभावेन सदा सोन्तु भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्षन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा सोन्तु भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्षन्तु सब्बदेवता सब्बसङ्घानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते। संसच्चेन शीलेन खन्ति मेत्ता बलेन च तेपि त्वं अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन च। सब्बे पियो विभजन्तु सब्बरोगो विनश्यतु। माते भवत्वन्तरायो सुखे दीर्घायुको भव। अभिवादनशीलस्य नित्यं वड्डापचायिनो चत्तारो धम्मा वड्डन्ति आयुवन्नो सुखं बलन्ति।
तरी भंतेंचा आदेश आहे, सर्व श्रावक संघांनी आपल्याला आपल्या प्रशिक्षण केंद्रावर जायचं आहे. तरी ज्या प्रकारे शिस्तीत आपण आलो आणि त्या शिस्तीत आपल्याला पुन्हा परत जायचं आहे, त्यामुळे सर्व श्रावक संघांनी लाईनमध्ये लागायचं आहे आणि वंदन भगवंतांना बाबासाहेब आंबेडकरांना ज्यांना वंदन करायचं आहे ते वंदन करून श्रावक संघाचं वंदन ज्या उपासक उपासिकांना करायचं सार्वजनिकरित्या करू शकतात. आणि नंतर हा श्रावक संघ आपल्या मूळ स्थानी जाणार आहे. भीमनगरमध्ये या सामनेर शिबिराचं आयोजन दरवर्षी होत असते. हे या शिबिराचं पाचवं वर्ष आहे आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात धम्मकार्यामध्ये समाजातील बरेचसे विहार सामील होत असतात. मोठ्या श्रद्धेने या धम्मकार्याला ते पुढे नेत आहेत. तरी या भव्य श्रामणेर शिबिराचा समारोपीय कार्यक्रम पंधरा तारखेला आहे आणि या कार्यक्रमाला भदंत ज्ञानज्योतीजी महाथेरो यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. दोन तासाची त्यांची धम्मदेशना राहणार आहे. म्हणून सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांनी या कार्यक्रमामध्ये येऊन धम्म ग्रहण करावा व पुढील आपल्या जीवनातला सुखकर करण्यासाठी ज्ञान अर्जित करावं अशी विनंती करण्यात येत आहे. पंधरा तारखेला या भव्य श्रामणेर शिबिराचा समारोप होणार आहे.
असं
ते जे म्हणतात हे असं घ्या, भगवान बुद्धाच्या मूर्तीच्या मागे.
बुद्ध मूर्तीच्या बॅक साईडनं अशीच काढायची आहे.
हो.
उपासक बसले आहेत समोर, कसं हो आई, दोन मिनिट फक्त वंदन करू आला संघ, दोन मिनिट बाजून, दोन मिनिट. हा आई, थोडस दोन मिनिट संघ वंदन करू आला. बाजून बाजून सरका पुढे आजी, थोडे थोडस बाजून संघ वंदन.
हे तुम्ही थोडं साईडला व्हा. श्रावक संघ वंदन करत आहे, थोडं थोडं साईडला व्हा.
चल चल चल.
फक्त पाच मिनिटं आपण त्यांना वंदन करू द्या. फक्त पाच मिनिटं थोडं मागं व्हा.
त्याला उठव ना, त्याला उठव ना, खाली बसायला आता म्हणा. हे
वंदन सुरू आहे संघाचं, सामूहिक वंदन सुरू आहे,
पाच मिनिटं फक्त.
सामूहिक वंदन सुरू आहे. थोडं मागं.
हरे सम्मा संबुद्धो भगवान बुद्ध भगवन्तं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि.
हटा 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 हटा, सरका तुम्ही, हटा. यायले यायले सर, हटा हटा. त्याच्या मूर्तीच्या मागं, मूर्तीच्या मागून असं, झेंड्याच्या मूर्तीच्या मागून, हा झेंड्याच्या आणि मूर्तीच्या मागून असं. हा आई, सरका सरका, चला चला चला. हो आई आई आई, बाजून बाजूने या ना, दोन मिनिट संघ येऊ राहिला.
या ठिकाणी आपल्याला यायचं आहे आणि म्हणून त्यांना विनंती करतो, प्रफुल्ल साठे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यावं आणि आपली सेवा देण्याची विनंती करावी. सर्वांनी टाळ्यांचा गडगडाट होऊ द्या. सर्व सोबत एवढं सगळं महान काम कोणी करत नाही, कारण सर्व आपल्या बुद्धाच्या घरी, कारण हा बौद्ध धर्म या बहुजन समाजाचा म्हणून त्यांनी हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांना विनंती करतो की त्यांचा फोटो.
सर्वात प्रथम सर्वांना, विशेषतः माझ्या आईंना, ताईंना आणि समस्त महिला वर्गांना माझा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. असं म्हणतात, गड्या गड्याची भांडणं लागल्यावर, पुरुषाची भांडणं लागल्यावर आज मर्दानगी दाखवण्यासाठी असं म्हणतात, आम्ही काय हातात बांगड्या बांधलेल्या आहे. काय म्हटलं जातं? गडी मर्दानगी दाखवण्यासाठी असं म्हटलं जातं, आम्ही काय हातात बांगड्या बांधलेल्या. अरे तर बांगडी करा, तलवार पहारा जाणारी देशाचा इतिहास घडतो, त्याचा जिवंत उदाहरण आई रमाई आहे. त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला मंगलमय शुभेच्छा. माता रमाई बहुजनाची आई असणाऱ्या रमाईला कोटी कोटी प्रणाम. वेळ बरीच झालेली आहे. मला माहिती आहे, आता पुण्याहून आलेले प्रफुल्ल साठे पहिल्या वक्त्यांपेक्षा अधिक बोलणार, परंतु आपली आई उपेक्षित दलित बहुजन समाजाची आई रमाईनं जेवढा त्याग आणि कष्ट आणि दुःख आणि वेदना वेदना सहन केला, याची कल्पनाही करू शकत नाही. अशा वेदना त्या वाटेला.
चला.